नमस्कार. उद्या आहे मंगळवार 21 ऑक्टोबर आणि लक्ष्मीपूजन हे उद्या सायंकाळी 6 ते 8:30 ह्या शुभमुहूर्तावरती करायचं आहे. तर लक्ष्मीपूजन करायच्या अगोदर आपल्याला आपली नेहमीची देवपूजा वगैरे सकाळी झालेली असते, तर ती देवपूजा करताना सगळ्या देवांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे पंचामृताचा आणि स्वच्छ पाण्याचं स्नान घालून नंतर अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर पूजेमध्ये आपण नुसत्या सुपाऱ्या जरी मांडल्या तरी चालू शकतं. तर सकाळची आपली देवपूजा तर सकाळीच होते, सायंकाळी आपल्याला जिथं आपलं देवघर आहे तिथं समोर तुम्ही तुमचं तोंड पूर्वेकडे होईल किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने पूजा मांडायची आहे आपल्याला. आणि जिथं पूजा मांडणार आहे ती जागा गोमूत्र वगैरे टाकून स्वच्छ करायची. या दिवशी सकाळीच आपल्याला सगळ्या घराची स्वच्छता करायची आहे. लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे स्वच्छता करून घ्यायची. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जिथं आपण पूजा मांडणार तिथं पाटाखाली छोटीशी रांगोळी काढून घ्यायची, पाट मांडून घ्यायचा आणि समयाला किंवा दिवा जे काय तुम्ही लावणार असाल तर ते लावून घ्यायचं. दिव्याची पूजा करून घ्यायची आणि आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला तुम्ही आचमन वगैरे करून घेऊ शकता, पण अगदी साधी सोपी पूजा कशी मांडावी ते आपण पाहणार आहोत. दिवा लावून झाला, समयाची हळद फूल अक्षता आणि हळदी कुंकू वाहून आपल्याला समयांची पूजा करून घ्यायची. नंतर जिथं आपण पूजाचा पाट वगैरे ठेवलेला आहे तिथं फुलाने असं पाणी शिंपडून शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. स्वतःवरती सुद्धा शिंपडायचं. इथं थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावरती कलश ठेवायचा. कळशामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकायचे आहे आपल्याला. आंब्याची किंवा विड्याची 5 पानं ठेवायची आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि इथं तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असेल फोटो घ्या, मूर्ती असेल मूर्ती घ्या. तर थोड्याशा अक्षता ठेवून त्याच्यावरती हा फोटो ठेवायचा आहे. नंतर आपल्याला इथं बाप्पांची सुपारी आहे, माता लक्ष्मीची, कुबेर देवताची सुपारी मांडणार आहोत. तर त्यासाठी अशा पद्धतीने थोड्याशा अक्षता टाकून घ्यायच्या, त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आणि ह्या तिन्ही देवतांच्या आपल्याला इथं सुपारी मांडून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्यांचं प्रतीक म्हणूनच आपण ही सुपारी मांडलेली आहे. तर आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल गंध जे काही आहे ते व्हायचं आहे. सुरुवातीला बाप्पाची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. नंतर आपण माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवलेली आहे, तर इथं सुद्धा हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. आणि कुबेर देवताचं पण इथं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे, तर इथं पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आणि नमस्कार करायचा आहे.
आणि आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर कलश पूजन करून घ्यायचं. कलशाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं आणि नमस्कार करायचा आहे. नंतर आपण माता लक्ष्मीचं जे फोटो किंवा मूर्ती ठेवलेलं असेल इथंसुद्धा चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं आणि अक्षता फुल वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने जी काही आपली तुम्ही छोटी मोठी पूजा मांडत असाल तरी तो आता डेकोरेशन तुम्हाला हवं तसं डेकोरेट तुम्ही करू शकता प्रत्येकाच्या इच्छेनं. तर इथं धूप दीप जे काही लावायचं आहे तर ते लावून घ्यायचं. आणि या पूजेमध्ये लाह्या, बत्ताशा, धन, गहू असं धान्य ठेवलेल्या सुगड किंवा सुगड नसतील तर वाट्यामध्ये सुद्धा ह्या तुम्ही 5 राशीत ठेवू शकता. धन, बत्ताशा, लाह्या हे मात्र पूजेमध्ये अवश्य असावं. धान्याच्या 1-2 असलं तरी मग चालतं. हिरवं मूग, गहू, ज्वारी, बाजरी असं जे आपलं घरचं अखंड धान्य असतं ते घ्यायचं आहे. तर यालासुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. ज्या सुगड आपण ठेवले तर ह्या लक्ष्मीकारकच ह्या गोष्टी आहेत त्या आपण पूजेमध्ये ठेवत असतो. आणि घंटीसुद्धा इथं ठेवायची आहे. तर घंटालासुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचं. आणि लक्ष्मीसाठी इथं एक विडा ठेवलेला आहे. तर तुम्ही ब्लाऊज पीसनं सुद्धा ओटी भरू शकता. आणि इथं आता लक्ष्मीचं प्रतीक किंवा कारक, लक्ष्मी कारक म्हणून केरसुनी, तर या दिवशी केरसुनीला फार मान असतो. तर अशा पद्धतीची केरसुनी पूजेमध्ये आणली जाते. तर हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करायचा आणि केरसुनीची सुद्धा पूजा करायची आहे. नंतर इथं जे काय तुमच्याकडे पैसे असतील, सोनं असतील ते सुद्धा आपण लक्ष्मी कारक म्हणून याची पूजा करतो. तर हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. आणि अशीच आपली पूजा झाली. नंतर इथं आपल्याला नैवेद्य, जे तुम्ही फराळासाठी नैवेद्य बनवलेलं आहे दिवाळीचा फराळ, तर तो सगळा इथं ठेवायचा आहे. पाटावरती पाण्याचा भरीव चौकोन केला, त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं. नंतर थोडंसं लाह्या आणि धनं जे आहेत ते असं एकत्र करून घ्यायचं आणि जी पूजा आपण मांडलेली आहे त्या सगळ्या पूजेवरती हे धनं आणि लाह्या टाकायचं आहे. तर या दिवशी धन्याला फार महत्त्व असतं आणि लाह्याला सुद्धा त्याचसोबत. नंतर आपण बाप्पांची आरती करून घ्यायची आणि नंतर माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. तर घरातील सगळ्यांनी मिळून ही आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर तुम्ही आता तुम्हाला इथं पंत्या वगैरे जे काय लावायचं आहे, जे फुलांचं डेकोरेशन, रांगोळ्या करायच्या आहेत हे तुम्ही करू शकता. आणि अगोदर बाप्पांचीच आरती करायची, मग माता लक्ष्मीची आरती करायची आणि घरातील सगळ्यांनी इथं नमस्कार करायचा आहे. आणि जी कोणती तुमची इच्छा असेल तर ती तुम्ही आज इथं मागू शकता. आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी इथं माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे, सदैव तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहू देत म्हणून.
आणि पूजा झाल्यानंतर नारळ वाढवतात इथं. तर कलशातला नारळ काढायचा नाही, तो तसाच ठेवायचा. दुसरा नारळ आपल्याला इथं पूजेच्या समोर वाढवायचा असतो. तर तो नारळ तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर या दिवशी आपण सायंकाळच्या वेळेत पूजा केली असली तरी थोडेसे बराच वेळ आपला दरवाजा आहे तो मेन दरवाजा आपण कसं जास्त उघडं ठेवत नसाल तर या दिवशी थोडा वेळ तरी ज्यावेळी आपली पूजा चालू आहे त्यावेळी तरी तो दरवाजा खिडक्या उघड्या असाव्यात. लक्ष्मी यावेळी तिन्ही सांजेच्या वेळी अशी पण आत येत असते त्यामुळं. आणि पूजा करायच्या अगोदर आपल्याला सायंकाळी तुळशीची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. घरातील देवाला दिवाबत्ती करायची आहे. जरी सकाळी पूजा केली असली तरी संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची, तुळशीची पूजा करायची. बाहेर सगळ्या लाईट्स दिव उजेड जेवढा उजेड तुम्हाला करता येतोय तर तेवढा उजेड करायचा आहे. आणि मग आपल्याला इथं पूजेला सुरुवात करायची असते. तर तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे सायंकाळीच आपण ही पूजा मांडत असतो, तर ह्या वेळेला आपल्याला दरवाजा, आपल्या घराचा मेन दरवाजा, त्यासोबत खिडक्या वगैरे आहेत त्या उघड्या ठेवायच्या आहेत, कारण या वेळेला माता लक्ष्मी घरामध्ये येत असते. तर तिचं स्वागत करण्यासाठी लाईट वगैरे सगळ्या जेवढे तुम्हाला दिवे लावता येतात, जेवढ्या लाईट्स लावता येतात तेवढं सगळं लावायचं आहे. आणि स्वच्छता तर सकाळीच आपल्याला करायची आहे, कारण माता लक्ष्मीला जिथं स्वच्छता फार प्रिय आहे, जिथं स्वच्छता तिथं माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला दरवाजे वगैरे उघडं ठेवूनच पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर पण रात्री 12पर्यंत तरी बरेच जण जागरण करतात. तुम्हाला जेवढं शक्य आहे तोपर्यंत तरी दरवाजा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी लक्ष्मी पूजनची ही जी पूजा आहे मांडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री महालक्ष्मी नमः.